शनिवार दिनांक 9 डिसेंबर रोजी अहमदनगर जिल्ह्यातील निळवंडे धरणातील पाणी सिन्नर तालुक्यातील लाभक क्षेत्रातील गावांना मिळावे या मागणीसाठी मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील पाथरे शिवारात सिन्नरच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांनी rastaroko आंदोलन केले. जलसंपदा विभागाने सिन्नर तालुक्यातील लाभक क्षेत्रातील शेवटच्या गावापर्यंत आवर्तन पोहोचावे अशी अपेक्षा असताना आवर्तन शेवटपर्यंत न पोहोचल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा अवलंबलाय. नगर जिल्ह्यातील देवकवठे, सिन्नर तालुक्यातील मलढोण, सायाळे, दुसंगवाडी, पाथरे खुर्द, पाथरे बुद्रुक व वारेगाव येथील शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. जलसंपदा विभागाने सिन्नर तालुक्यातील गावांसाठी नदी मार्गाने पाणी सोडले होते. मात्र हे आवर्तन पाथरे वारेगाव पर्यंत देण्याची मागणी होती. मात्र तसे न झाल्याने हे आंदोलन करण्यात आले. यंदाच्या वर्षी तालुका दुष्काळाचा सामना करत आहे. निळवंडेच्या पाण्यामुळे किमान पूर्व भागातील जनावरांचा व काही अंशी शेती सिंचनाचा प्रश्न मार्गी लागेल. यामुळे शेतकरी आवर्तनासाठी आक्रमक झाले होते. त्यामुळे शनिवार दिनांक 9 डिसेंबर रोजी मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर सायाळे पाथरे शिवारातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत वाहतूक रोखून धरली. सकाळी 11 ते 11:15 दरम्यान rastaroko करण्यात आला. निळवंडे प्रकल्पाचे व जलसंपदा विभागाचे अधिकारी तसेच वावी व MIDC police ठाण्याचे अधिकारी आंदोलनस्थळी आल्यावर झालेल्या चर्चेनंतर शेतकऱ्यांनी समृद्धी महामार्गावरून आंदोलन स्थगित केले व येत्या काही दिवसात आवर्तन न सुटल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. SN न्यूजसाठी मनोज गवळी.
होते. अकोल्याची शेती आम्हाला पाणी दिल्यानंतर खराब होते आणि बाकीच्या ठिकाणी पाणी दिल्यानंतर का खराब होत नाही? मग आम्हाला पाणी दिल्यानंतर खराब होत असते तर त्यांनी त्याच वेळेस ते पाणी बंद करायला पाहिजे होतं. 1.5 TMC मधलं अजून 0.75 TMC पाणी बाकी आहे. हे पाणी आम्हाला दिल्याशिवाय आज पाणी प्रशासनाने तिथून फोडायचंय, जांभूळवाडी फाट्यावरनं साळ्याच्या दिशेने सोडायचंय, मलडोनच्या देवकवट्याच्या दिशेने सोडायचंय. पाणी सोडल्याशिवाय हे उपोषण थांबणार नाही. प्रशासनाने आमच्याशी सौजन्याने वागलं पाहिजे, आम्ही सुद्धा सौजन्याने वागू. प्रशासनाने अतिरेक केला तर त्याला पूर्ण जबाबदार प्रशासन राहील. याच्यामध्ये कुणाच्याही जीविताला काही धोका झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार पाटबंधारे विभाग आणि
मिसाळ साहेब राहील. त्याने मिसाळनी पैसे घेतले आणि पाणी फोडलं.
पाणी फोडलं आमचं, निषेध करतो.
आम्ही त्या मिसाळचा निषेध करतो इथं.
तर अशा पद्धतीनं आम्हाला 100 TMC 100 क्युसेसना जे पाणी सोडतात ते पाणी वारेगाव आणि बहादरपूरच्या टेल.
या आले ॲडव्होकेट साहेब आले. सिन्नर तालुक्यातील, कोपरगाव तालुक्यातील आणि संगमनेर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव निळवंड्याच्या पाण्यासाठी सर्व एकवटले आणि एकवटले असताना हा प्रशासनाला आतापर्यंत 2 महिन्यापासून वेळोवेळी सर्व लोकांनी प्रशासनाच्या दारात खेटा मारल्या. आमचे नेते असतील भागवतभाऊ आरोटे, हे परवा नाशिकला गेले, काल खासदार साहेबांची मिटिंग घेतल्या. या संदर्भात कमीत कमी 2 महिन्यापासून हे शेतकरी लढा देत आहे. फक्त अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळं आणि अधिकाऱ्यांच्या लाचारीपणामुळं सगळं आमच्या हक्काचं पाणी हे सगळं पाण्याचं सगळा विद्रव झाला. आणि दोन दोन आमदार आहे, दोन दोन खासदार आहे, हे सगळे CM, deputy CM सगळ्यांच्या जवळचे, यांनी ठरवलं तर हे पाणी आम्हाला एक 2 दिवसात पाणी देऊ शकतात. आणि आमची आग्रहाची विनंती, आमच्या जनावरं असतील, आमचे हे असतील, आमच्या महिलांना 4-4 5-5 किलोमीटरहून हंडे पाण्याने घेऊन यावं लागतात. इतकी बिकट परिस्थिती आहे आणि आम्ही काही चुकीचं करत नाही आहे. आम्ही फक्त samrudhi महामार्ग अडवला याचं कारण असं आहे, अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये नाशिकला काही लोक गेले, त्यांनी ह्या भाषेत बोललं, कशाला आले, दरवाजात घेतलं नाही, मिटिंगा चालू आहे, आवाज खाली करून बोला. एवढी जर दादागिरी आणि एवढी मस्ती जर यांना शासकीय कामाची आली असेल, त्यांना पगार पण लोकांच्या आणि गोरगरिबांच्या आणि शेतकऱ्यांच्या कष्टातून यांना पगार दिला जातो, यांना याची सुद्धा लाज नाही आहे. आणि आज या ठिकाणी आम्हाला एक तर मारून टाका, नाहीतर आमच्या अंगावरून गाड्या घालू, आम्ही समृद्धीवरून उठणार नाही, हे आम्ही तुम्हाला सांगतो.
गावं येतात त्याच्यामधली एकही गावाचं पूर्ण बंधारे भरलेले नाही आहे. आपण बघितलं असेल मलडोनीची 2 बंधारे कोरडी आहेत, सायाळ्याचा एकच बंधारा भरलेला आहे, तोही बी अर्धाच आहे. अशी परिस्थिती असताना अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली पाणी बंद केलेलं आहे आणि खाली मलडोन, सायाळ, देवकवट्याचा एक बंधारा, वारेगाव, पाथरे खुर्द आणि बादरपूर ही सर्व गावं कोरडी आहेत. मग जी 182 गावांना पाणी मिळणार आहे, जो 8.5 TMCचं धरण आहे, त्याच्यातून तुम्ही आत्ता सध्या 2.5 TMC सोडताय. 800 पाणी QSS पाणी हे आपण जायकवाडीला सोडणार आहोत. मग खाली उरतंच माझ्या मते जवळजवळ पाणी 5 TMC आणि एवढं आत्ताही 2.5 TMC पाणी असताना तेव्हा अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्ही आंदोलन केलं, खासदार लोखंडे साहेबांना सांगितलं, त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे गेलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाणी सोडा, तेव्हा यांना अधिकाऱ्यांना विचारलं किती TMC पाणी लागेल सर्वांची धरणं भरायला, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं 2 TMC पाणी द्या. अधिकाऱ्यांनी सांगितलं 1.5 TMC मध्ये सर्वांचे धरणं भरल्या जातील. आणि आज मात्र अधिकारी पाणी न देता ही धरणं कोरडे ठेवतात, शेतकऱ्यांच्या वटाण्याच्या अक्षता दाखवताय आणि वेठीस धरून मुजूरपणा करून या कुठल्याही शेतकऱ्याला न्याय दिलेला नाही. हा सर्व शेतकऱ्यावर अन्याय आहे. 182 गावांना आज पाणी सोडण्याची व्यवस्थाच नाही आहे. ज्या डाव्या कालव्याला पाणी सोडलेलं आहे त्याची ती 40 गावांना सुद्धा आपण पाणी देऊ शकत नाही. जी गावांना पाणी देता येत आहे त्याही गावांना ही अधिकारी पाणी देत नाही आहेत. त्यांचं कुठलंही नियोजन नसल्यामुळे, ढिसाळ कारभारामुळे या सर्व शेतकरी संतप्त झालेले आहे आणि म्हणून यांनी आज rastaroko केलेला आहे. जर पाणी सोडलं नाही, अधिकाऱ्यांनी चुकीच्या भूलथाप्या दिल्या तर आताचा rastaroko माणसं आणून केलाय, पुढला rastaroko हा जनावर ठिय्या आंदोलन केला जाईल आणि इथे जनावर बायका मुलासह इथेच मुक्कामी थांबू याची अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
निळवंडे धरणाच्या बाबतीत सर्व शेतकरी इथं जमलेले आहेत.
पाणी हा इथं जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेल्या जवळपास 50-55 वर्षापासून हे सर्व शेतकरी पाण्यासाठी भांडतायत. माननीय उच्च न्यायालयात याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल झाली आणि कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे या धरणाच्या कालव्यांचं कामं चालू झाली. परंतु एवढं होऊन देखील कालवे पूर्ण करण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिल्यानंतर देखील जो कालवा पूर्ण केला गेला त्या कालव्याला सातत्याने पाणी देणं अपेक्षित होतं. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की राजकीय व्यवस्था इथली एवढी भ्रष्ट झालेली आहे की गोरगरीब लोकांचे प्रश्न यांना समजायला तयार नाही आणि त्याच्यामुळं नाईलाजाने लोकांना आता रस्त्यावर येऊन हे काम करावं लागतंय. शासनाने जर याची दखल घेतली नाही तर मला वाटतं भविष्यात हा प्रश्न अजून चिघळू शकतो आणि त्याच्यामुळं वेळीच शासनाने याची दखल घ्यावी आणि सातत्याने जे पाणी पुरवठा करायचं जिम्मेदारी शासनावर आहे ती पूर्ण करावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या आता वाढत आहेत, शासनाचे निर्णय असे आहेत की आमचं म्हणणंच असं आहे की शासनाचा निर्णय शेतकऱ्यांचं मरण ठरतायत आणि त्याच्यामुळं ह्या ज्या मागण्या आहेत ह्या एकदम रास्त मागण्या आहेत आणि ह्या पूर्ण झाल्याशिवाय शेतकरी आता काही थांबणार नाही आहेत. त्याच्यामुळं मला शासनाला विनंती करायची आहे की आता अधिवेशन चालू आहे, हा प्रश्न तातडीने पटलावर घ्यावा आणि याच्या माध्यमातून लोकांना न्याय द्यावा.
पाणी सोडलं तेव्हा ते पाणी 420नी मागे चालू होतं आणि देवकोटेकडे फक्त 100 क्यूसेसनी पाणी चालू होतं आणि 100 क्यूसेसनी पाणी चालू असताना गावं भरायची होती 8, त्यामध्ये फक्त 2 गावांनाच पाणी मिळालं, बाकीची गावं कोरडी आहेत. तरी मी अजूनही विनंती करतो आपल्या सर्वांतर्फे की पाणी सोडावं अधिकाऱ्यांनी. या अधिकाऱ्यांच्या मुजूरपणामुळे निळवंडे धरणातील जे अधिकारी आहेत त्यांच्या मुजूरपणामुळे हे सर्व झालेलं आहे आणि याचा ताण बाकीच्या प्रशासनावर येत आहे. माझी विनंती आहे की सर्व प्रशासनाला यांनी पाणी सोडावं.